सोलापुरात प्रथमच Pearl Garden मध्ये Patang Mahotsav होत असून याचा शुभारंभ शनिवारी करण्यात आला. अनेक मुलांनी सहभाग नोंदवून पतंग उडवण्याची मजा घेतली. याप्रसंगी आमदार pranitishinde, पालकमंत्री vijaykumar deshmukh, महापौर शोभा बनशेट्टी यांनी उपस्थिती लावून पतंग उडवण्याचा आनंद लुटला व आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
नमस्कार. आज सोलापुरात अत्यंत सुंदर असं पतंग महोत्सवाचं आयोजन केलं आहे. mohan sachdev जी आणि बिराजदारजी यांनी Pearl Garden ह्या ठिकाणी Patang Mahotsav आयोजित केला आहे. 2 दिवसीय आहे आणि आपण बघू शकता आकाशात वेगवेगळ्या नभात वेगवेगळ्या रंगाचे पतंग दिसून येत आहेत आणि आपण सगळ्यांनी ह्या फेस्टिवलसाठी यावेत. वेगवेगळ्या पद्धतीचे पतंग पण दिसून येतात आणि खूप सेफ, कारण का मांजा जो आहे तो वेगळा आहे, जो आपला नेहमीचा काचेचा असतो तो नाही आहे, ज्याच्यामुळे पक्ष्यांना किंवा अगदी काही दिवसापूर्वी माणसांना पण त्याच्यातून इंजरी झालेली. पण इथे इको फ्रेंडली म्हणता येईल असं पतंग ह्या ठिकाणी आपल्याला बरेच दिसून येत आहेत आणि आकाशाकडे झेप घेताना त्या पतंगासोबत पण कधी कधी जावंसं वाटतं, पण त्याचा मांजा हा जमिनीवर असतो म्हणून पतंग पण उडता उडता आपल्याला शिकवतं की किती मोठे झालात तरी पाय जमिनीवर असले पाहिजेत. हा संदेश पण महत्त्वाचा आहे. तर आपण नक्की सगळे या आमच्या सोलापुरात आणि ह्या पतंग उत्सवाचा अनुभव घ्या.
मी प्रथम ह्या सगळ्यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. एक चांगला Patang Mahotsav गेल्या अनेक वर्षापासून सोलापुरात झालं नव्हतं, पण आपण सारखं टीव्हीवर किंवा इतर ठिकाणी बघतो Patang Mahotsav गुजरातमध्ये एवढ्याच प्रमाणात चांगल्या प्रमाणात झालं किंवा देशाभरात इतर ठिकाणी झालेलं बघतो. पण आज या ठिकाणी या Pearl Garden मध्ये त्यांनी मुक्त सेवा हे उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ह्या पतंग महोत्सवाचं खरंच मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आज सोलापुरात प्रथमतःच Patang Mahotsav या ठिकाणी भरवतात. प्रथमतः मी आयोजकांचा मनापासून शुभेच्छा देते. आज Pearl Garden मध्ये Solapur शहरात एक भर घालायचं काम या ठिकाणी Pearl गार्डनच्या सर्व संस्थापकांनी करतायत. तर मला असं वाटतं की हा Pearl Garden माध्यमातून वेगवेगळ्या मुलांसाठी, ज्या येणाऱ्या बाहेरून येणाऱ्या लोकांसाठी जे काही आगळा वेगळा कार्यक्रम आणि आगळा वेगळा काही खेळ, ॲडव्हेंचर पार्क आहे, गोकाटे आहे, या ठिकाणी अनेक उपलब्ध करून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत.
पतंग महोत्सवासाठी भारतातील Fly 360 Club या मुंबईच्या पतंग उडवणाऱ्या व पतंग बनवणाऱ्या प्रशिक्षकांची टीम बोलवण्यात आली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 19 व 20 जानेवारी 2019 या दोन दिवसात सकाळी 8 ते 10 या वेळेत या कार्यशाळा होत आहेत. यामध्ये निरनिराळ्या आकाराचे व विविध प्रकारचे पतंग बनवण्याचे व उडवण्याचे कसब शिकवण्यात येणार आहेत. Pearl गार्डनच्या निसर्गरम्य व भव्य परिसरात आगळा वेगळा व कलात्मक असा Patang Mahotsav साजरा करण्यात येणार असून या Patang Mahotsav कार्यशाळेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावे असं आवाहन mohan sachdev, सुचिता थोबडे, संगीता वर्धमान यांनी केलं.
आज आम्ही शनिवार 19 आणि 20 दोन दिवसाचा Patang Mahotsav भरवलेला होतो. आज सकाळी 10:30 वाजता पालकमंत्री आणि आपले सोलापूरचे महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी पतंग महोत्सवाचं 10:30 वाजता उद्घाटन केले. दीप प्रज्वलित करून सिद्धरामेश्वरच्या फोटोला प्रतिमेस हार घालून या पतंग महोत्सवाचा सुरुवात केली. सकाळपासूनच 10 वाजल्यापासूनच लहान मुलांमध्ये खास करून खूप क्रेज आहे. जवळपास आत्तापर्यंत जवळपास 10-12 शाळांचे मुलांनी व्हिजिट केलेली आहेत आणि आज आणि उद्यापर्यंत दिवसभरात जवळपास लाख 1.5 लाख लोक येतील अशी अपेक्षा आहे. आणि खूप वेगवेगळ्या पतंग, त्यामुळं बालगोपालांमध्ये खूप उत्साह आहे. तसंच आत्ताच आपण आपले प्रणितीताई लाडके आमदार ते आत्ताच व्हिजिट करून गेलेत, त्यांनासुद्धा.
इथे पतंग महोत्सव हे भरलेला बघून त्यांनासुद्धा खूप आनंद वाटला.
मेरा नाम निसर्ग शाह है. मैं Fly 360 टीम से आया हूँ फ्रॉम दानू रोड, Maharashtra. हमारे यहाँ 14 जन की टीम आई है. हम लोग का जो कंपनी है, that was establish in 1993. हम लोग तब से डिज़ाइनर काइट्स में डील कर रहे हैं. हमारे जो डायरेक्टर है Fly 360 के, उन्होंने ये स्टार्ट किया था 93 में अहमदाबाद इंटरनेशनल फेस्टिवल में पार्टिसिपेट करके. वहाँ से उन्होंने सीखा and this designer kites का उन्होंने चालू किया. यहाँ पे हम लोग वर्कशॉप करवा रहे हैं, काइट फ्लाइंग करवा रहे हैं बच्चों को, डिज़ाइनर काइट्स, मांझा फ्री, एनवायरनमेंट फ्रेंडली पतंगे बनाना और उड़ाना सिखा रहे हैं. जो नया जनरेशन ऑफ काइट्स है. ये जो पतंगे हैं ये रिपस्टॉप नायलॉन से बना हुआ है, पैराशूट मटेरियल, पेपर नहीं है. इसमें जो धागा यूज़ किया जाता है वो नायलॉन है, कोई मांझा या कोई कांटा वाला सीन नहीं है. ये काफ़ी फ्रेंडली है. वर्कशॉप भी हम लोग मॉडर्न डिज़ाइनर काइट्स बनवा रहे हैं, कलर एंड फ्राई, जहाँ पे बच्चे बड़े खुद अपना पतंग बनाएंगे हमारे लेटेस्ट इंपोर्टेड मटेरियल से. एंड वो सब फोल्डेबल है, non tearable, easy to fly and carbon rods use KIA है, इंपोर्टेड पेपर है एंड नायलॉन थ्रेड्स है. हम लोग पूरा किट भी प्रोवाइड कर रहे हैं. बच्चों लोग को तो बहुत पसंद आ रहा है. I guess 2 साल, काफ़ी साल के बाद, आफ्टर 7 टू 8 इयर्स के बाद Solapur में हम लोग आए और बहुत मज़ा आ रहा है, उत्साह बहुत है इधर. एंड होपफुली थोड़े टाइम में और अच्छी हवा है तो हम लोग और बड़े बड़े गणपति, सुपरमैन जो अभी तक नहीं उड़ाया नहीं है, हम लोग उड़ाएंगे.
मेरा नाम वहीदा जमादार है और मैं राष्ट्रीय बाल कामगार के प्रकल्प के तरफ से हमारी पूरी टीम इधर पतंग महोत्सव देखने के लिए आई है. जो गुजरात में महोत्सव होता है पतंग महोत्सव, आज Solapur में ये पहली बार ये महोत्सव हमें सचदेव सर की वजह से देखने को मिला. और मैं हमारी पूरी टीम के तरफ से, बच्चों की तरफ से और हमारे प्रकल्प की तरफ से, हमारी मैडम के तरफ से, अपर्णा मैडम के तरफ से सचदेव सर का बहुत बहुत आभार मानती हूँ, क्योंकि हमें हमारे बच्चों को बहुत सारी इधर मतलब तरह तरह की पतंगे देखने को मिला. जो बच्चों को सिर्फ पतंग यानी क्या, वो यहाँ जैसी मामूली पतंग होती है वो सिर्फ देखते थे, लेकिन यहाँ 5 से तो 100 फुट की पतंगे ये देखकर हमारे बच्चों के चेहरे पर जो खुशी दिखाई दी, उन खुशी को देखकर हमें बहुत खुशी हुई. इसलिए हम हमारे बच्चे आज इस महोत्सव में शामिल होकर बहुत खुश हुए. इसलिए मैं मेरे पूरी टीम के तरफ से और बच्चों के तरफ से सर का और एक बार आभार मानती हूँ. धन्यवाद.